पिंपरी येथे पुराच्या पाण्यात एक व्यक्ती वाहून गेला, शोधकार्य सुरू. उदगीर तालुक्यातील पिंपरी येथे एक जण पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना 17 ऑगस्ट रोज शनिवारी सकाळी 9:30 वाजता घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहरातील कंधारवेस येथील वैजनाथ विश्वनाथ यात्रे, वय 47 वर्षे, हे सकाळी 8 वाजता घरातून पिंपरी येथील तलाव येथे मासे पकडण्यासाठी गेले असता सांडव्याला मासे पकडत असताना पूर आल्याने त्या पुराच्या पाण्यात वाहून गेला आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले असून सदर वाहून गेलेल्या व्यक्तीचा शोधकार्य सुरू आहे. अद्याप सदर व्यक्तींचा 12 वाजून गेले तरी शोध लागलेला नाही. उदगीर परिसरात सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे.
नमस्कार. वडरगल्ली येथून आमचे चुलते काय म्हणू, वैजनाथ विश्वनाथ यात्रे यांनी सकाळी त्यांच्या चार मित्रांबरोबर पिंपरीच्या तळ्याला आले होते फिरण्यासाठी. मग त्यानिमित्ताने त्यांनी फिरत असताना पाण्यात काहीतरी पाण्याच्या जवळ गेले होते. त्यांचा पाय घसरून वरच्या तळ्यापासून पाय घसरून जे पडले, त्यांनी खाली 9:30च्या दरम्यान त्या पाण्यात अटकले. मग त्या ठिकाणी आम्हाला कल्पना आल्यास आम्ही लगेच समध्यांनी धाव घेतलो. गल्लीतल्यांनी, समध्यांनी, घरच्यांनी धाव घेऊन आम्ही शोध करत आहे. तरी या ठिकाणी सर्वच प्रशासनाला एवढी विनंती आहे, लवकरात लवकर त्याचं कारवाई करावे व आम्हाला तपास करून आम्हाला योग्य ते मार्गी लावावे.